नमस्कार मैत्रिणींनो, Kimaya या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले स्वागत करीत आहे. आज आपण पाहणार आहोत मकर संक्रांत. यावर्षी मकर संक्रांत 14 जानेवारी 2026 रोजी आलेली आहे. मकर संक्रांत, भोगी, किंक्रांत याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. संक्रांत हा एक दिवसाचा सण नसून हा 3 दिवसांचा सण आहे. या नवीन वर्षातील हा पहिला सण आहे. संक्रांती तो आपल्या पूर्ण भारतामध्ये वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या पद्धतीने साजरा केला जातो. सूर्यदेव जेव्हा मकर राशीत प्रवेश करतात त्या दिवशी संक्रांत येते. त्या दिवशी पवित्र नद्यांमध्ये स्नान केले जाते. त्या दिवशी दान धर्मालाही खूप महत्त्व आहे. आपल्याकडून ज्या काही चुका झाल्या असतील किंवा पाप झाले असतील ते पवित्र नद्यांमध्ये किंवा स्नान केल्याने ते धुतले जाते. देवीने काय परिधान केले आहे, ती कशावर बसली आहे, तर या ज्या गोष्टी देवीने परिधान केल्या आहेत त्या गोष्टी आपल्याला वर्ज्य करायच्या आहेत. त्या गोष्टी आपल्याला वापरायच्या नसतात. या वर्षी देवीचे वाहन वाघ आहे, उपवाहन घोडा आहे. देवीने पिवळे वस्त्र परिधान केले आहे. शास्त्रासाठी गदा हातात घेतलेली आहे. वयाने देवी कुमारिकेचे रूप धारण केलेले आहे. वासाकरता जाईचे फूल हातामध्ये घेतले आहे. मोती धारण केलेला आहे आणि पूर्वेकडून पश्चिमेकडे जात आहे, वायव्येकडे पाहत आहे. देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे, त्यामुळे आपल्याला या दिवशी पिवळा रंग वर्ज्य करायचा आहे. देवीने पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान केले आहे. देवीने जे वस्त्र परिधान केले असते ते वस्त्र त्या दिवशी आपण वापरायचे नाही. त्यामुळे आपण पिवळ्या रंगाच्या साड्या, ड्रेस, मुलांना कपडे, पिवळे रंग हे आपल्याला वर्ज्य करायचे आहे. पूजेमध्ये तुम्ही पिवळा रंग वगळून दुसऱ्या रंगाची फुले, वस्त्र वापरू शकता. दुसरा कोणताही रंग तुम्ही या दिवशी परिधान करू शकता. संक्रांतीच्या दिवशी काळ्या रंगाला खूप महत्त्व आहे. काळा रंग ही शक्यतो जितक्या होतील तितक्या पिवळ्या रंगाच्या वस्तू आपण या दिवशी वापरायच्या नाहीत. पूजेसाठी फुलंही पिवळे वापरायचे नाहीत. त्या दिवशी तुम्हाला दुसऱ्या कलरचे जे आवडतील त्या रंगाचे कपडे परिधान करा. हिरवा, लाल, गुलाबी असे तुमच्या आवडते रंग परिधान करा. आपण विशेष करून काळा रंग आपण कोणत्याही सणाला वापरत नाही, पण मकर संक्रांत हा असा एक सण आहे की काळ्या रंगाला ही खूप महत्त्व आहे.
संक्रांतीच्या दिवशी दानाला खूप महत्त्व आहे. तुम्ही तीळ दान करू शकता, गूळ दान करू शकता, तर कोणतेही अन्नदानही तुम्ही करू शकता. तुम्हाला जमेल ती गोष्ट तुम्ही यावर्षी दान करा. या सणाला दानाला खूप महत्त्व आहे. आपल्या सर्व अडचणी दूर होतील. दान केल्याने सर्व अडचणी नष्ट होतील. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्याही गोष्टी तुम्ही दान करू शकता. मकर संक्रांतीच्या दिवशी कोणत्या गोष्टी वर्ज्य करायच्या आहेत? मकर संक्रांतीच्या दिवशी उशिरापर्यंत झोपणे. या दिवशी लवकर उठायचे आहे, उशिरापर्यंत झोपू नये. सूर्यदेवाला जल अर्पण लवकर उठून सूर्यदेवाला जल अर्पण करायचे आहे. या दिवशी केस कापू नये, केस धुवू नये. या गोष्टी या दिवशी करायच्या नाही. कोणाचाही अपमान करू नये, कोणाशी कठीण बोलू नये, खोटे बोलू नये. या दिवशी घरातील भांडणे तंटे टाळायचे आहेत. या दिवशी मांसाहारही वर्ज्य करायचा आहे. भोगी. भोगी म्हणजे नेमकं काय? या वर्षी 13 जानेवारीला भोगी आलेली आहे. भोगी म्हणजे खाण्याचे आणि उपभोगण्याचे सण. जुन्या वाईट गोष्टींचा त्याग करायचा आहे. या दिवशी इंद्रदेवाची आठवण काढायची आहे. इंद्रदेवांनी आपल्या शेतामध्ये मधील पिकं वाढावीत अशी पिकं काढत खूप खूप पिकं काढत राहावी अशी देवाकडे प्रार्थना केली होती. शरीरामधील उष्णता वाढवणाऱ्या अनेक पदार्थ मिळून त्या दिवशी भाजी केली जाते आणि बाजरीच्या भाकरीला तीळ लावून बाजरीची भाकरी बनवली जाते. भोगीची भाजी आणि बाजरीच्या भाकरीचा नैवेद्य देवाला जरूर अर्पण करावा. मकर संक्रांतीचा दुसरा दिन म्हणजे किंक्रांत. किंक्रांत किंवा कीर असे म्हटले जाते की या दिवशी कोणतेही शुभ काम केले जात नाही. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. मकर संक्रांतीच्या तुम्हाला खूप खूप शुभेच्छा.